नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांचं आरोग्य आणि शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. व्हिडिओमध्ये आज आपण बघा, नकारात्मकता दूर करून सकारात्मकता कशी आणायची ह्याचा एक प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. हा एक तांदळाचा दिवा आपल्याला लावून घरामधील सर्व निगेटिव्हिटी आपल्याला घालवता येते. त्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे आणि तो आपण कसा करायचा आणि त्याचे फायदे काय आणि त्याने केल्याने काय होते हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी दिव्याला बघा हळदी कुंकू लावून घेऊ आपण. त्यासाठी आपण असा दिवा त्याला हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आता आसन देण्याकरिता एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये तुम्ही फुलांचं आसन किंवा तांदळांचं आसन देऊ शकता. आता हा दिवा आपण शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा लावू शकतो. आता हा दिवा आपण तेल टाकून प्रज्वलित करून घेऊ. दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे मी हळद लावलेले तांदूळ टाकत आहे. आता आपण दिव्याला फूल वाहून घेऊ. हळदी कुंकू वाहून घेऊ. आणि दिव्याला नमस्कार करू. आता आपण ह्यामध्ये जे तांदूळ टाकलेले आहेत ते आपल्याला खंडित झालेले तांदूळ नकोय, आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचा आहे, कारण खंडित झालेला तांदूळ हा अशुभ मानला जातो. आता असा तांदळाचा दिवा लावल्याने काय होते, तर याच्या मागे एक वैज्ञानिक रूपही आहे की तांदळामध्ये एनर्जी असते आणि दोघांची मिळून ती एनर्जी आपले जे वातावरण आहे त्याला शुद्ध करते आणि त्या शुद्ध वातावरणामुळे आपले मन शांत होते आणि आपली मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यास त्यामध्ये मदत होती. त्यामुळे हा दिवा जरूर तुम्ही लावा. आता हा तेलाचा आणि तुपाचा तुम्ही लावू शकता. आता याच्यामध्ये नकारात्मकता दूर होते आणि बघा, आता घरामध्ये जर तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल, सतत भांडणे होत असेल आणि आपल्या संबंध घरामध्ये एकमेकांशी चांगले नसेल राहत, तर त्यासाठी हा उपाय तुम्ही करायचा आहे. कारण आपल्या घराला दृष्ट जेव्हा लागते तेव्हा अशा गोष्टी घडत राहतात. त्यामुळे घरामध्ये सर्व कष्ट दूर होऊन आपले नातेसंबंध व्यवस्थित राहावे यासाठी तुम्ही असा तांदळाचा दिवा जरूर लावायचा आहे. त्यामुळे आपले नातेसंबंध आणि आपापसातील संबंध हे व्यवस्थित राहतात आणि नाते घट्ट होते. कारण की जेव्हा आपल्याला मानसिक शांतता लाभते तेव्हा आपोआपच आपल्या आपापसातील संबंध चांगले राहतात. घरामध्ये किरकिरी, भांडणं होत नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. आणि आता हे धन आणि समृद्धीचं सुद्धा एक प्रतीक आहे, कारण हा दिवा माता लक्ष्मीलाही प्रसन्न करण्यासाठी लावला जातो. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीला जर तुम्हाला प्रसन्न करायचे असेल तर हा दिवा तुम्ही जरूर लावा. आता हा दिवा केव्हा लावायचा, तर तुम्ही पौर्णिमा, नवरात्री आणि दिवाळीच्या वेळेस लावू शकता. आणि ज्याच्या घरामध्ये तुम्हाला वाटत असेल की निगेटिव्ह एनर्जी आहे, सतत भांडणे होत राहतात, त्यांनी हा दिवा दररोज लावायचा आहे. आणि दररोज जरी नाही जमलं तरी तुम्हाला दर महिन्यामध्ये पौर्णिमेला हा दिवा जरूर लावता येईल. आता 11 तारखेला पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा प्रयोग तांदळाच्या दिव्याचा जरूर करा आणि काय फरक पडतो ते नक्की बघा. फरक पडल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.